Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाची मतदान प्रक्रिया वीस नोव्हेंबर रोजी पार पडली आहे. मात्र या मतदारसंघाचा भावी आमदार कोण असणार याबाबत प्रत्येकच जण आपापल्या पद्धतीनं अंदाज बांधतायत. काही राजकारण प्रेमींनी तर चक्क पैंजा लावल्याचं देखील दिसतंय. गेल्या महिनाभरापासून विधानसभा निवडणुकीचं वातावरण तापलेलं होतं. नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघामधनं एकूण तेरा उमेदवारांनी निवडणूक लढवली आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं महाविकास आघाडीचे आमदार प्राजक्त तनपुरे तर महायुतीचे माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यामध्ये खरी लढत झाली आहे. गेल्या महिनाभरामध्ये प्रत्येक उमेदवाराच्या कार्यकर्त्यांना आपल्या आवडीच्या उमेदवाराचा जोमानं प्रचार केला. वीस नोव्हेंबर रोजी काही किरकोळ घटना वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली आहे आणि त्यानंतर प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. दरम्यान तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. मात्र या निवडणुकीमध्ये कोण निवडून येणार तसेच कोण किती मताधिक्यानं निवडून येणार याच्यावरती राहुरी शहरात अनेक जणांच्या पैंजा लागल्या आहेत. यामध्ये आमदार तनपुरे यांचे समर्थक सौरभ उंडे तर कर्डिले यांचे समर्थक सागर शेटे या दोन मित्रांमध्ये त्यांच्या ग्रुपमधील सुमारे तीस ते पस्तीस मुलांना पार्टी देण्याची पैज लागली आहे. तसेच तनपुरे समर्थक प्रसाद भुजाडी, कर्डिले समर्थक ओंकार भुजाडी यांच्यामध्ये पैज लागली आहे. तर सौरभ उंडे आणि राजेंद्र सुराणा हे दोघे तनपुरे समर्थक असून प्राजक्त तनपुरे हे वीस हजारांच्या पुढे तर दहा हजारांच्या आत मताधिक्य घेऊन निवडून येणार यावरती पैज लागली आहे. अशा प्रकारे राहुरी शहरात अनेक कार्यकर्त्यांच्या पैंजा लागल्याचं दिसून येतं. तर राहुरी शहरामध्ये काही भागात आमदार प्राजक्त तनपुरे हे निवडून आल्याचे फलक देखील लावण्यात आलेत. मात्र उद्याची मतमोजणी झाल्यानंतरच कळेल राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधील भावी आमदार कोण होणार.
नमस्कार, माझं नाव सौरभ उंडे. मी राहुरी शहरातील रहिवासी असून हे आमचे परम मित्र सागर शेटे. आमची दोस्ती म्हणजे पूर्ण राहुरी शहराला माहिती आहे की हे एकदम खास मित्र आहे.
पण आम्ही दोघंही वेगवेगळ्या पक्षांचं काम करतो. सागर आणि मी लहानपणापासून जरी मित्र असलो, तो आधीपासून बीजेपीचं काम करतो आणि मी प्राजक्त तनपुरेंचं काम करतो. प्राजक्त तन पूर्ण शहराला माहिती आहे की सौरभ उंडे म्हणजे प्राजक्त तनपुरे समर्थक आहे. पण आम्ही कधी पण आमच्या जी आमच्या दोस्तीमध्ये राजकारण कधीच आणलं नाही आणि कधी आमची तू तू मैं झाली नाही की तुझा उमेदवार निवडून येणार आहे, माझा उमेदवार निवडून येणार आहे. पण मला तर खात्री आहे प्राजक्त तनपुरेच निवडून येणार आहे आणि सागरला पण खात्री आहे की बीजेपी उमेदवार म्हणजे शिवाजी कर्डिले निवडून येतील. तर आम्ही अशी मैत्री एक मैत्रीत पैंज लावलेली आहे की ज्याचा उमेदवार निवडून येईल, जो पैंज हारेल त्यांनी आमच्या पूर्ण ग्रुपला जेवायला न्यायचं. एक साधारण पन्नास ते साठ जणांचा आमचा ग्रुप आहे लहानपणापासून. काही व्यावसायिक मित्र असतील, काही पार्टीतले मित्र असतील, तर यांना आम्ही जो पैंज हारेल तो जेवायला नेणार आहे. सांगायचा उद्देश एवढाच आहे की आम्ही आमची एवढी चांगली मैत्री आहे, आम्ही दोघंही एकदम आमच्या आमच्या नेत्यांचे कट्टर कार्यकर्ते असल, समर्थक असल किंवा नेत्यांच्या प्राजक्त तनपुरे तर माझे मित्रच आहे असं म्हणावं लागेल. पण आम्ही कधी दोस्तीमध्ये राजकारण आणलं नाही. आणि दुसऱ्यांना पण मी सांगतो, जे मित्र असतील किंवा पाहुणे असतील, एकमेका एकमेकांचे पाहुणे असतात, ते म्हणतात आम्ही याचे समर्थक आहे, आम्ही त्याचे समर्थक आहे. ठीक आहे, तुम्ही राजकारण करा पण ते तेवढ्या पुरतच करा. त्याच्यानंतर राजकारणापलीकडे तुम्ही मैत्री जपा, पाहुण्या रावळ्यांशी संबंध जपा आणि राजकारणावर राजकारणावरून कुणी कुणासोबत वाईटपणा घेऊ नका. हेच सांगण्यासाठी आम्ही दोघंही आज सी चोवीस तासने जी आमची मुलाखत घेतली त्यांनाही आम्ही धन्यवाद देतो. बस.
मी सागर सुरेंद्र शेटे, मी बीजेपीचा कट्टर कार्यकर्ता असून आणि शिवाजीराव कर्डिले यांचा कट्टर समर्थक असून मी आम्ही म्हणजे कंटिन्यू कर्डिले साहेबांचं काम केलं. आणि आमचे मित्र आहे सौरभ मोहनराव उंडे, हे कट्टर शरद पवार गटाचे आणि आपले आमदार प्राजक्त दादा तनपुरे यांचे समर्थक. आमच्यामध्ये अशी एक पैन लागली ती का जर कर्डिले साहेब निवडून आले तर मग मी पूर्ण याला ग्रुपला पार्टी देणार. आणि सौरभ मुंडेंची पण पैन लागली ती आम्ही पैन हे देणार, पार्टी देणार. मग आमची अशी मैत्री का आम्ही राजकारणाच्या ठिकाणी राजकारण, मैत्रीच्या ठिकाणी मैत्री. ज्या दिवशी इलेक्शन संपलं, मतदान संपलं, त्या दिवशी आम्ही सहा वाजता दोघं एकत्र येऊन जेवायला गेलो होतो.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.